कैलासवासी रामराव किसनराव बेंगाळ पाटील यांच्या 20व्या पुण्यतिथीनिमित्त कोळसा येथील हनुमान मंदिरात ह.भ.म. वाणीभूषण सौ. सोनालीताई फडके यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. विद्याशक्ती प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ पाटील यांचे वडील कैलासवासी रामराव किसनराव बेंगाळ पाटील यांच्या 20व्या पुण्यतिथीनिमित्त कोळसा येथील हनुमान मंदिराच्या सभागृहामध्ये ह.भ.म. वाणीभूषण सौ. सोनालीताई फडके यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव रामरावजी बेंगाळ पाटील, सचिव श्री अंकुशराव रामरावजी बेंगाळ, उपाध्यक्षा सौ. आनंदीताई भास्करराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ आणि समस्त बेंगाळ परिवाराकडून कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विठ्ठल महाराज शिंदे, उल्हास महाराज शिंदे, माधव महाराज व्यवहारे, मृदंगाचार्य बांगर महाराज, ह.भ.प.
रमेशबुवा शेनगावकर, काशीरामबुवा इडोळीकर हे संप्रदायामध्ये यांनी भरपूर असं योगदान दिलेलं आहे आणि त्या योगदानामुळं आपल्या या परिसरामध्ये संत नामदेव महाराजांचं मंदिर उभं राहिलेलं आहे.
पद्माकरण्णा पेवेकर, चोपदार तोंडे, गुलाब वावळ, जयराम महाराज, रेखा शिंदे, अशोक गडदे, ह.भ.प. रमेश बुवा सेनगावकर, लक्ष्मण महाराज, ज्ञानेश्वर शिंदे, गौरव गवळी यांच्या वाणीने कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
आणि आमच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त 20 वर्षापासून आम्ही हा पुण्यतिथी साजरी करतो आणि या पुण्यतिथीसाठी.
यावेळी हरी ओम योगा ग्रुप Hingoli चे सर्व सदस्य, परिसरातील नागरिक व कोळसा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ह.भ.प. सौ. सोनालीताई फडके यांनी आपल्या सुमधुर मधुर वाणीतून भगवंताचे गुण गायले. तसेच आपल्या मुला मुलींना मोबाईलपासून दूर ठेवावे व त्यांच्या हातात मोबाईलऐवजी ज्ञानेश्वरी द्यावी, यामुळे मुलं मुली सुसंस्कृत होतील. तसेच श्री भास्करराव बेंगाळ यांनी कोळसा सारख्या ग्रामीण दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शहरी भागात मिळणारे शिक्षण ग्रामीण भागातील कोळसा सारख्या ठिकाणी चालू केलं आहे. यासाठी त्यांना जीवनामध्ये खूप संघर्ष करावा लागला. शिक्षणाचे असे मोलाचे काम करत असताना त्यांना त्यांची पत्नी सौ. आनंदीताई बेंगाळ, त्यांचे बंधू श्री अंकुशराव बेंगाळ तसेच कुटुंबातील सर्व बेंगाळ परिवारांनी खूप कष्ट संघर्ष करून इवलेशे शिक्षणाचे रोपटे लावले व त्या रोपट्याचे आज वटवृक्षांमध्ये रूपांतर करण्याचे काम केले आहे. हा एक प्रकारचा परमार्थच आहे असे ह.भ.प. सौ. सोनालीताई फडके यांनी आपल्या कीर्तनातून उपस्थितांना सांगितले.